मी रुपाली Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असं काटेरी वांग अगदीच खारं असं करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक चमचा धने घेतलेत, एक तुकडा दालचिनीचा आणि दोन मिरं आणि दोन लवंगा घेतल्यात, कोथिंबीर, भरपूर असा लसूण, चार पाच हिरव्या मिरच्या, खोबरं आणि शेंगदाणे. तर आपण अगोदर हे जे खडे मसाले घेतले ते आधी भाजून घ्यायचेत. तर इथे मी गरम मसाला जास्त घेतला नाही, फक्त दोन मिरी आणि दोन लवंगा घेतल्यात आणि एकदम बारीक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि अगदी एक चमचा धने. तर आता आपले धने हे सर्व भाजून झाले. आपण शेंगदाणेही छान असे बारीक गॅसवर खरपूस भाजून घ्यायचेत, म्हणजे छान असे ते क्रंची होतील. तर आता इथे आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता आपण हे असेच कढईमध्ये ठेवू, म्हणजे ते छान असे खरपूस होतील. तर इथे आता आपण वांगी कट करून घेऊयात. तर ह्या वांग्यांना खूप काटे आहेत, भरपूर अशी काटेरी वांगी आहेत ही. ते सर्व काटे आपण काढून घ्यायचेत. एखादा काटा राहिला तरी पण तो कधी खाताना घशात वगैरे टोचण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण हे सर्व काटे काढून टाकू आणि वांग्यांना छान असे काप देऊ आणि त्यात काही किडकी वगैरे आहे का ते पाहून घ्यायचेत. तिथे आपली सर्व वांगी आता छान कट करून झालेली आहेत. आपण आता मसाला बनवून घेऊयात. त्या अगोदर आपण शेंगदाणे बारीक करून घेऊ. इथे मी थोडासा जाडसरच कूट केला आहे, तर इथे पाहू शकता असा थोडासा जाडसरच आहे, वांग्याला थोडासा जाडसर छान लागतो. आता हे सर्व आपण जे धने लवंग वगैरे वाटून घेऊया, खोबरं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि ह्याची आपण छान अशी पेस्ट करून घेऊयात. छान असं बारीक केलेलं आहे, जेणेकरून जे आपण गरम मसाला घेतला आहे तो असा जास्त मोठा नाही राहिला पाहिजे. तर ते इथे पाहू शकता छान असं वाटण तयार आहे आपलं. तर आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, एक चमचा हळद आणि एक चमचा आपण तेल घालून घेऊयात. आणि हे छान आता असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला आपला छान असा ओलसर होईल. आणि सर्व वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. छान मिक्स करायचा जेणेकरून मीठ सर्वीकडं व्यवस्थित लागलं पाहिजे. तर हा आपण वांग्यांमध्ये भरून घेऊयात.
तुम्ही खडा मसाला नाही टाकला तरी आपण जो गोडा मसाला मिळतो बाजारात तो टाकला तरीही छान वांग्याला अशी टेस्ट येते गोडा मसाल्याची. तर इथे पाहू शकता अशी घट्ट अशी वांगी मी भरून घेतलेली आहेत, जेणेकरून त्याचा आतपर्यंत मसाला छान राहिला पाहिजे. छान अशी दाबून घेतलेत हाताने. तर अशा प्रकारे आपण सर्व वांगी भरून घेऊयात. आता हा थोडासा एवढा मसाला राहिला, इथे मी थोडंसं पाणी गरम करून घेतले वांग्यासाठी. त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे फोडणीसाठी तेल घालून घेऊयात. एक ते दीड चमचा जिरी मोहरी. जिरी मोहरी छान तडतडून द्यायची. जिरी मोहरी छान तडतडली की ही वांगी आपण तेलात छान अशी परतून घेऊयात एक दोन ते तीन मिनटं. छान जिरं आणि मोहरी छान अशी तडतडली. आता आपण वांगी घालून घेऊया त्यात आणि छान अशी ती तेलात फ्राय करायची आहेत. वांग्यांचा कलर बदलेपर्यंत आपण ती छान अशी परतून घेऊयात. ही अशी जास्त जांभळट ही वांगी नाही आहे, थोडीशी पांढरी हिरवट वांगी आहेत. ही खायला खूप छान आणि चवदार लागतात. ते पाहू शकता मस्त असा कलर बदलत आलेला आहे वांग्यांचा. छान परतायचे, हे पाहू शकता मस्त अशी परतून झालीत आपली वांगी. आता आपला जो हा राहिलेला मसाला तोही आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि परत एकदा वांग छान असं परतून घेऊयात. खारं वांग छा खायला खूप छान लागतं, थोडीशी वेगळी टेस्ट, सारखं आपण एकाच प्रकारचं बनवल्यावर खाऊशी वाटत नाही. आता जे गरम पाणी केलं होतं ते ह्या ताटात आपण जो मसाला केला होता त्यात आपण सर्व पाणी घालून घेतलं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं गरम. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि छान असं वाफेवर आपण हे वांगं शिजवून द्यायचं आहे. ह्यावरती आपण झाकण ठेवून देऊयात आणि ताटात आपण पाणी वतून घेऊयात. म्हणजे हेच पाणी गरम झालं आपण वांग्याला वापरायचे. एक दोन ते तीन मिनिटानंतर छान असं आपलं पाणीही गरम झालं आहे ताटावरचं आणि आपण एकदा वांगही हलवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा कट आलाय वांग्याला.
पाहू शकता मस्त असं दिसतंय आपलं वांग. आता परत एकदा आपण झाकण ठेवूयात आणि थोडंसं तुम्हाला घ-, जेवढं घट्टसर पातळ हवं त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपण परत एकदा झाकण काढून पाहूया वांगं शिजलंय का नाही. तिथे पाहू शकता आपलं रस्सा छान असा आटलेला आहे. आपण थोडंसं मसाला ठेवला आहे आणि इथे आपलं वांगंही छान शिजलेलं आहे. आपण आता ते एका डिशमध्ये काढून घेऊ. हे वांगं बा-, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खूप छान लागतं. एकदा नक्की करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.